नमस्कार, माझे नाव सविता शरद शिंदे, राहणार खडक माळेगाव. माझे माहेरचे गाव भरवी, चांदवड तालुक्यामध्ये. पण माझे वडील सर्व्हिसला असल्यामुळे मी ओझर गावामध्येच राहिले. आमचं बालपण हे पूर्ण ओझर गावात गेलेलं आहे. माझं सासर देवरगाव, चांदवड तालुका, पण आम्ही खडक माळेगाव येथेच आधीपासून रहिवासी आहे. माझे शिक्षण BA B.Ed. झालेले आहे. विथ 1 वर्षाचा पार्लरचा डिप्लोमा झालेला आहे माझा. 2011मध्ये माझे लग्न झाले. लग्न हे माझे शिंदे कुटुंबामध्ये झाले. शरद तुकाराम शिंदे हे माझ्या मिस्टरांचे नाव. लग्न झाल्यानंतर 1 वर्षापर्यंत आमची परिस्थिती हे बेताबतीचीच होती. परिस्थिती नाजूक असल्यामुळे 1 वर्ष आम्ही शेतीच केली. ती पण आमची स्वतःची नाही, आम्ही दुसऱ्यांच्या शेतीमध्ये 1 वर्ष राबलो. त्यानंतर 1 वर्षानंतर आम्ही स्वतःला शून्य म्हणून समजत होतो. मग आम्ही ठरवलं की आपण आपला धर्म हा शेती आहे, तर मग शेती धर्म म्हणून आपण काहीतरी शेतीशी निगडीत एखादा व्यवसाय केला पाहिजे. मग आमच्या दोघांचा बराच याच्यावर चर्चा झाली, माझ्या मिस्टरांची आणि माझी. मग आम्ही दोघांनी मिळून एक ठरवलं की आपण कृषीचं दुकान वगैरे स्थापन करू. मग छोटंसं दुकान टाकण्याचा आम्ही एक निर्णय घेतला. मिस्टरांची अशी इच्छा होती की आपण जेही काही करणार आहे ते दुसऱ्यांकडनं पैसे वगैरे कुणाची मदत घेऊन केलं नाही पाहिजे. आपल्याला काय करायचं असलं ते आपण आपल्याच पायावर उभं राहून केलं पाहिजे. मग आम्ही ठरवलं की मी ठरवलं की वडिलांकडनं मिस्टरांना न माहिती आपण थोडेफार पैसे घेऊन येऊ आणि त्यापासून आपण छोटासा एक बिझनेस चालू करू. मग वडिलांकडनं जे 75,000 रुपये आणले ते मी माझे पार्लरच्या कामाचे साठवलेले आहे असं सांगून मिस्टरांना दिले. त्यानंतर आम्ही जे मोठे मोठे शॉप होते तिथनं 2 नग 4 नग असं आणून आणि आमचं शॉप ओपन केलं. 2012 मध्ये आम्ही आमचं ईशान कृषी उद्योग हे शॉप ओपन केलं आणि ईशान कृषी उद्योग हे नाव माझ्या पुतण्याच्या नावावरनं ठेवण्यात आलं. त्यानंतर जे शेतकरी आम्हाला जोडले गेले त्यांचे तुम्ही मनापासून आभार मानते. खूप चांगले चांगले शेतकरी आणि कंपनी एम्प्लॉय आम्हाला जोडले गेले. त्यानंतर 2013 मध्ये मला एक मुलगा झाला, सर्वेश शिंदे त्याचे नाव. मला एक मुलगा आणि मुलगी. सर्वेश शिंदे हा 7th क्लासमध्ये आहे आणि एक मुलगी आहे मला 5 वर्षाची, जिचे नाव आहे सुरभी शिंदे, ती सिनियर KGला आहे. 2013 नंतर जी आम्ही उंच भरारी घेतली.
ती आतापर्यंत थांबलीच नाही. त्यानंतर आम्ही लगातार आमचे कष्ट चालूच ठेवले. चांगले चांगले शेतकरी जोडले गेले आणि शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांची मागणी होती की सर, तुम्ही आमच्या बांधापर्यंत येऊन आणि आम्हाला गायडन्स करा. तर माझे मिस्टर हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन त्यांना चांगल्या प्रकारे कोणते औषधं मारायचे, काय द्यायचं, पिकासाठी काय योग्य आहे काय नाही, त्याचे पाट परीक्षण, देठ परीक्षण वगैरे, पान परीक्षण करून आणि त्याला औषधं देण्याचे काम पूर्ण बांधापर्यंत जाऊन करत होते. त्यामुळे चांगले चांगले शेतकरी आम्हाला जोडले गेले. त्यानंतर लांब लांबचे शेतकरी दुकानापर्यंत येऊ लागले, परंतु लांबून येण्यासाठी गैरसोय होऊ लागली. त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की सर, चांदवड तालुक्यामध्ये आम्हाला जवळचे जवळ होईल अशी एखादी शाखा तुम्ही ओपन करा. तर 2017 साली आम्ही चांदवडची शाखा ओपन केली. तिथून मग चांदवडच्या शाखेचा प्रवास चालू झाला. 2012 साली जेव्हा आम्ही शॉप ओपन केलं त्यावेळेस आमच्याकडे 2 कर्मचारी होते. चांदवडची शाखा ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला पुन्हा 3 कर्मचाऱ्यांची गरज पडली. असाच प्रवास पुढे चालत राहिला आणि 2023 साली खानगाव मार्केट हे जोमाने चालू झाले. मार्केटच्या समोरच आपण एक गाळा घेतला आणि तिथे मार्केटमध्ये हे मिरची, टोमॅटो याचे काम भरपूर प्रमाणात चालत होते. लांबून लांबून शेतकरी मिरचीची तिथे मिरची घेऊन येत होते. त्यामुळे आपण मिरचीत काम जोरात करतो. त्यामुळे आमच्या सरांनी ठरवलं की मार्केटच्या समोर आपल्याला एक शाखा ओपन करावीच लागणार आहे. मग आम्ही मार्केटच्या समोर एक शाखा ओपन केली आणि 2023 साली आपली तिथली शाखा पण उदयास आली. त्यानंतर 2024 साली आपण चांदवडची शाखा ओपन केली, जेणेकरून विंचूर त्या साईडनी जे लोक इकडे येत होते घेण्यासाठी, लासलगावच्या पुढील भागातून येवला साईड वगैरे त्या साईडनी, तर त्यांना जवळ व्हावं यासाठी आपण चांदवडची शाखा, सॉरी, लासलगावची शाखा ओपन केली आणि शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण ह्या 4 शाखे 4 ठिकाणी ओपन करण्यात आल्या. आणि खूप आनंद वाटतो की आपल्यामुळे कोणाचे तरी घर चालतंय. आणि आमचे जे कर्मचारी आहेत ते आमचे एकदम कुटुंबासारखे आहे. ते आमच्यासोबतच सर्व दुःख सुख सगळं आमच्यासोबतच शेअर करतात. ईशान कृषी उद्योग हे तर आपलं आहेच आहे, पण त्यासोबतच आपला एक जोडधंदा म्हणून अजून एक शॉप आहे, वीर रेवा कलेक्शन म्हणून आपलं एक साडीचं शॉप आहे, साडी विथ पार्लर. तर त्या ठिकाणी पण आपले एक एम्प्लॉय सांभाळतात. मी ईशान कृषी उद्योग आणि वीर रेवा कलेक्शन हे दोन्ही पण लक्ष देते आणि दोन्हीकडे पण सांभाळते.
इथे मी शेतकऱ्यांशी काही त्यांना अडचणी वगैरे असल्या तर त्यांचा इश्यू सॉल्व्ह करते, बिलं मारण्याचं काम करते, काही अकाउंटिंग संबंधित काही असलं तर ते पण मी करू शकते. नवदुर्गा म्हणून माझी निवड केल्याबद्दल ओम गायत्री समूहाचे मी खूप खूप आभार मानते.